लोकायच मला नाव न करते काय येण्यासारखे करून राहिले म्हणजे कोण आता येडेपणा करून राहिला कोणावर बोलून राहिले अबे ते शामराव मा घरी आणता म्हणते काय जलतारा करा आणि जलतारा केला तर तुमच्या इरीला पाणीच पाणी काय येडेपणा आहे आपल्या वाशिम जिल्ह्यात आता दंड काही झालं पाणी आणि आपला वाशिम जिल्हा शामरावला काही काम धंदे नाही माझ्या घरी आलतात मुले मुले जलतारा करा काय मूर्ख बनाय हे जलतारा केल्यानं कुठं पाणी वाढत असते का आणि मुने जिकडे तिकडे पाणीच पाणी होणार आपलं गाव पाणीदार होणार तुम्हाला ते छोटे चिमणीची गोष्ट माहिती आहे का रे कोणत्या चिमणीची बर पहिले चिमणीची गोष्ट सांगतो आणि मग महत्वाच्या मुद्द्यावर येतो गोष्ट सांगलं होता बरं गोष्टी करायला लय आवडते का का मी चिमणीची गोष्ट सांगू का सांग तू सांग म्हणजे या मोठ्या माणसाला समजेल एक घनदाट जंगल होतं आणि त्याला एकदा अचानक भीषण आग लागली आगीच्या ज्वाळा पसरायला लागला धुरांच्या लोटांनी संपूर्ण जंगल वाकल्या जाऊ लागलं

ऐकले तिनं मध्ये मध्ये बोलू नको रे पहिले गोष्ट ऐकू दे ती जवळच्या ताळावाकडे उडत गेली छोटेसे छोटे पाणीचे दोन तीन थेंब घेतले आणि आगीच्या दिशेने परत निघाली ते ती दोन तीन थेंब त्या प्रचंड उसणणाऱ्या आगीच्या ज्वाळावर टाकले आणि

बोलता पुढे जाऊन तो चितला पाणी आगीवर टाकलं आणि पुन्हा पाणी आणायला परत जात असताना त्या हत्तीवर सिंहाला महनाली हत्ती दादा सिंहा प्रे। थी। हो ना, तीचे काही हरु हरु काही प्राणी प्राणी पक्षी आणी ही मदती साथी पुड़े आले, सीहाँ वा, हत्ती, सर्व आग बापरे वाक्य ऐकून विचारात पडले आणि मदतीसाठी पुढे सिंह संपूर्ण जंगलाची आग आटोक्यात मित्रांनो आपल्याला ही गोष्ट समजली का गोष्ट समजली आणि त्याचा अर्थही समजला ही गोष्ट आपल्याला काय शिकवते तर कितीही मोठे संकट असले तरीही आपण आपले योगदान द्यायला हवे कधी कधी छोट्याशा प्रयत्नाने ही मोठे बदल घडू शकतात एकदम बरोबर म्हणे आता ही गोष्ट जर समजली असेल तर आपण आपल्या वाशिम जिल्ह्याबाबत विचार करू आपला जिल्हा उलट्या बशी सारखा ज्यामुळे इथं मोठी धरणं होऊ शकत नाही वर काळी माती आणि खाली काळा पाषाण ज्यामुळे भूगर्भात पाणी मुरवण्याला सुद्धा नैसर्गिक मर्यादा आहे तू म्हणत आहे आणि मग याचा परिणाम आपल्या इथं फक्त पंधरा टक्के क्षेत्रावर हो आहे आपल्या इथे उत्पन्न कमी प्रति माणसी उत्पन्न कमी असल्यामुळे आपला जिल्हा मागास म्हणजे आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो हो ना आपला जिल्हा लयच मागास आहे आपला वाशिम जिल्हा कधीच पाणीदार होणार नाही किंवा आपल्या वाशिम जिल्ह्यात काहीच नवीन गोष्ट होऊ शकत नाही असा आपल्या सारख्या ठाम विश्वास असल्यामुळे आपण सर्वजण फक्त बघ्याची भूमिका घेतोय पारावर गप्पा मारतो आणि त्या परिस्थितीत जगत राहतोय हो ना पण आपण काय करू शकतो आतापर्यंत तर काहीच झालं नाही आणि आता पुढे काय होणार वाशिम जिल्ह्याचं काही खरं नाही काका तुम्हाला माहित आहे का आपल्या जिल्ह्याच्या जलतारा केला ना आपला जिल्हा पाणीदार होणार मला नाही वाटत असं काय होईल म्हणून बर आपल्या जिल्ह्यात कोण पुढे येऊन काम करणार आहे आणि कोणी पुढे गेल तर कोण मागे येते बघा कोण कोण काम करायला पुढे येणार आहे किंवा कोण मागे येणार आहे हे मला माहीत नाही मला हे पण माहित नाही की आपला जिल्हा पाणीदान होणार आहे का नाही पण मला एक गोष्ट नक्की माहित आहे की जेव्हा या वाशिम जिल्ह्याचा इतिहास लिहिला जाईल ना तर हे जलतारा करणारे लोक आहेत ना त्यांचं नाव सर्वात वर लिहिलं जाणार आहे जसं ते चिमणी सारखं त्यामुळे आमच्या शेतात पण आम्ही जलतारा केला बघ एवढ्या छोट्या युगाला सुद्धा ही गोष्ट कळाली अपला अपला मला पण समजलं मी पण आता पहिले जलतारा करतो पाणी वाढव पण ते वाशिम जिल्ह्याचा इतिहास लिहिला जाईल ना तर त्याच्या सोबत वाशिम जिल्ह्याला पाणीदार करणाऱ्याच्या पण नाव असलं पाहिजे आपण आपल्या गावातल्या सगळ्या लोकांना समजून सांगू आपलं नाही आपल्या गावातच नाव त्याच्यात असलं पाहिजे खरोखर मला अभिमान आहे तुमच्या सारख्या मित्रांचा आपलं गाव लय चांगलं आहे रे फक्त कोणा आपल्याला सांगायची द्या आपण करतोच युगाचे पण धन्यवाद मानायला पाहिजे लय चांगली गोष्ट सांगितली आणि आमच्या जंगलेल्या डोक्यात ही आयडिया घुसली युगा तू हे पण धन्यवाद ही गोष्ट मला एकदम पटली माझ्या डोक्यात उजेडच पडला चला तर मग आपल्या गावात एकरी एक जलतारा करू आणि आपल्या गावाला पाणीदार करू